आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. अहो काढा ना पॅड मालक, काय राव तुम्ही वाजवा बरं एकदा. थोडं पॅड वाजवा. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज उठतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला तुझा मान, मी तुझा उमेदवार, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या? मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या? जाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? मैं हलगी बजाऊं. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी. असं बसा बरं, बसा बरोबर. आज धिंगाणाच घालायचं. दादा आपली पुढची सोलापूरची चादर कुठे पदर? बाई सुटला माझा पदर बाई मी. Bye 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 सोडली बाई. बाई सुटला माझा पदर बाई मी. गायकवाड नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात. आणि काळूबाईचं वारं माझ्या
काय खरं नाही रे. सगळ्या शॅम्पूचा वासन तेलाचा घमाट, पॅराशूट तेल चला भारत भारी केलं, मज्जा आली ना? मग कसं वाटलं?
याला पाणी दे, पाणी दे बाळा. ए बाया, ए सह्याद्री.
हो, बक्षीस तर जाताना सगळ्यांनाच आहे. बाई, हा स्पेशल घे. ए थांब, 2 मिनिट, 2 मिनिट. कसं वाटलं?
मस्त. आझाद आझाद पंचीसारखं. इच्छा पूर्ण झाल्या. त्याच्यावर येऊन नाचायचं.
झालं ना, इच्छा होती मनामध्ये तुमच्या. आज मग अशोक भाऊंमुळं
हा, इच्छा पूर्ण केली. कार्यक्रम बघा भेटला, करा भेटला, सादर करा भेटला तो पहिल्यांदा.
काय काय सांगा.
मनापासून खूप छान वाटलं अशोक भाऊपासून.
आवाज आवाज आहे बंद्रे किरण. हा,
मनापासून खूप छान वाटलं अशोक भाऊपासून. आणि महिलाला जी वाटत होतं ही कधी तर आपल्याला असं बाहेर बघायला भेटावं, कधी एन्जॉय करायला भेटते का नाही, ही सगळं महिलाच्या मनातलं समजा आज अशोक भाऊनं पूर्ण केलं.
गेले अर्धा तास उड्याच मारताय.
Home Minister हा कार्यक्रम आम्ही यूट्यूबला आणि टीव्हीलाच पाहिला होता. असा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच इथं आयोजित केल्यामुळे आलो तर आम्हाला खूप आनंद वाटला.
एकदम कडक.
एकदम कडक. हा, एकदम कडक वाटलं वहिनीला. विषय संपला. हा हा वहिनी, थोडस. हा, तुम्ही पण लय भारी. आणि आजच्या कार्यक्रमात जी पैठणी एक्स्ट्रा मध्ये आम्ही देतो ते तुम्हाला देणार आहे, सगळ्यात भारी डान्स केल्याबद्दल. हो, ह्यांचा डान्स आवडला का? यांना पैठणी द्यायला पाहिजे. बोला, कसं वाटलं?
एकदम मस्त. माझ्या डान्सला मला एक स्टेज भेटलं. त्यामुळे शाळेत मी टीचर आहे, मी डान्स करते, मुलांना शिकवते, पण एवढ्या पब्लिक पहिल्यांदाच डान्स केला.
असं कधी स्टेजवर डान्स केला नाही? झप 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 गुन्हेगार बुक्की टिंगोल. हा आहे ना. अजून काय बोलणार वहिनी? हे शिक्का दे रे दत्ता. हा,
छान वाटलं.
फुगडी ते खेळता का? खाली या जरा. वर नाही ना, जागा नाही ना पूर्ण. बरं चला, थोडं थोडं मागं सारखा, थोडं थोडं मागं सारखा.
ए शिक्का आणि शिक्का, तुम्ही जावा स्टेजवर. दत्ता यांना एक, दोन, तुझं लग्न नाही झालं ना? दोन, जावा तुम्ही आणि या एक वहिनी, तिघी जण जावा स्टेजवर. मुळीच नव्हते रे कृष्णा. माझ्या मना. उचल, उचल, हा, उचल.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी.
रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले घरदार.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना हे कृष्ण रे, तुझ्यासाठी आले. बया, काय डान्स केलाय. हा हा, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना. असंच चालू दे, बनी चालू दे. कसं वाटलं आज? आज कसं वाटलं?
छान वाटलं, आनंद वाटला. भाऊसाठी हे कार्यक्रम एकदम आनंदाचा झाला.
येस येस, असं कधी डान्स करायला मिळाला का हो?
बरोबर नाही.
कधीच नाही.
आज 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 संधी मिळाली ना, काय हे चुकीचं वाटतंय काय हे तुम्हाला? नाही, काय काय लोक मग ते मोबाईल मध्ये कमेंट करतात की म्हणजे ते काय डान्स करतात आणि काय चुकीचं आहे का हे?
नाही नाही.
आज आनंद जगल्याने वाटतंय का नाही? तुम्हाला बी वाटतंय का नाही? आणि पुरुष मंडळी गौतमी पाटील बघून फट पॅन्ट फटच तो डान्स करते, हाय का नाही? पाटलांचा बैल गाडा ते चालतंय त्यांना, हाय का नाही? आणि आम्ही स्वतः जगायचं, स्वतःसाठी जगायचं नाही. काय वाटतं तुम्हाला आज? तुम्हाला काय चुकीचं वाटलं का डान्स केल्याचं?
नाही, योग्य आहे.
आनंद घ्यायला वर्षात नाही एक तरी संधी मिळाली पाहिजे का नाही?
घ्यावं लागतं की.
आणि ही संधी कुणामुळे मिळाली माहिती आहे का? अशोक भाऊ जगदाळे यांच्यामुळे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांना एक संधी द्या. त्यांना एकदा तुम्हाला आमदार करायचं, करणार का हो?
हो, करणार.
करणार आम्ही पण
करणार की.
अशोक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. क्या बात आहे माऊली, त्यांना निवडून द्या तुमच्या भागाचा. तुम्ही वहिनी इकडे या बरं. नुसतंच बोल बच्चन आहे इकडे या. तिथंच मला नुसतं कशाला बोलायला पावडर बिवडर लावून हो.
झाली तर ते आम्हाला पाहुणे म्हणून बोलवून घेतलेत आम्हाला. मी मामी आहे त्यांची, ती
असली मामी हा. आणि ही बाची बदलून घ्या, बाची बाची भांडकुदळी आहे, लगेच भांडायला सुरुवात करते. या सगळ्या वहिनींना आपण बक्षीस देणार आहोत. किती जणी आहेत ह्या बरं?
बसून घ्या सगळे प्लीज.
हा, कसं वाटलं वहिनी?
खूप छान वाटलं.
काय?
भाभी.
हा.
तुमचं रोज व्हिडिओ बघते आणि त्यांना एकदा हात करू द्या तुम्हाला.
कुठं आहेत दिलशाद भाभी?
येऊन बसलेत त्या.
दिलशाद भाभी कुठं आहेत? रोज व्हिडिओ बघणारे कोण आहेत? भाभी हात वर करा. किधर आहे? कुठं आहे दिलशाद? बोल ना बाळा.
आले ते 5 वाजताच येऊन बसलेत.
माझे फॅन आहेत का?
हा, खूप मोठ्या फॅन आहेत त्या.
या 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 भाभीकडे. वा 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 वा, या या. आव ना, फोटो बिटो काढेंगे. जाऊ दे ना बिचारी.
व्हिडिओ बघतेत त्या. त्यांना मला तुम्हाला भेटवायचं होतं.
बरोबर, तेवढ्यासाठी बिचारी. या या या. काय लागल इष्टीचा खर्च देतो, पण या. हा ना, काय तर बिचार नाही हो माई, मग खरंच सांगतो. बरं, तेवढंच माणसाला ना बक्षीस घे रे दादा, घ्या बक्षीस आपल्याला. थांबा थांबा थांब, देतो तुम्हाला बहीण. दिलशाद भाभीला देऊ द्या, एक आठवण राहील बिचारीला. याच्यामध्ये डबा आणि याला देवाऱ्यात नेऊन ठेवा. काय अरे कारकी खुर्ची पीस तुल्या. हा भाभी तो का फोटोवाले. हा, त्यांना 20 रुपये द्या, लगेच फोटो देतात ते व्हॉट्सअपला. हा, देतो का नाही पैसे? हा, रोख देऊन टाका मग. ओके, धन्यवाद. हा, कसं वाटलं, कसं माऊली?
एकच नंबर, एक नंबर.
अशोक राहू दे की, पोरग बघितलं का कसं आहे? हा, काय सांगाल, अशोक भाऊने हा कार्यक्रम ठेवला आपल्या आशाताईंनी? हा,
महिलांसाठी एन्जॉय करण्यासाठी मस्त एकदम. नाही होत, पहिल्यांदाच झालाय.
भाभी बोलो.
छान कार्यक्रम म्हणजे महिलांसाठी आयोजित केला आहे. त्याच्यामुळं ज्या महिला रोज शेतामध्ये कामाला जातात त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. त्यांना काहीतरी सगळ्या समाजामध्ये काय चाललंय काय नाही हे कळण्यासाठी, आनंद उपभोगण्यासाठी हे एकदम छान मंच आहे.
हा, येस, या बोला. अध्यक्ष महाशय, हा, पूज्य गुरुजन वर्ग. हा,
मला आणि माझ्या मिस्टरांना खूप कार्यक्रम आवडतो, आम्ही दररोज बघतो. हा,
अच्छा, आज अशोक भाऊ ठेवला, त्यांना काय सांगाल?
आम्हाला हा कार्यक्रम मोबाईलवर बघतो आम्ही, आज प्रत्यक्षात आम्हाला स्वप्नात आल्यासारखं वाटते.
क्या बात आहे माऊली, खूप धन्यवाद. बोला, काय वाटतं तुम्हाला?
मला ही कार्यक्रम ठेवल्यामुळं खूपच छान वाटलं आणि अशोक भाऊ जगदाळे यांनी ही सगळ्यात चांगला आनंद ही महिलासाठी घेण्यासाठी खूप दरवर्षी नसतो, पण आता ही घेतल्यामुळं खूप.
मग तुम्ही त्यांना एकदा निवडून द्या, एक मत टाका, त्यांना निवडून दिलं की दरवर्षी कार्यक्रम ठेवायला मी लावतो. देणार का नाही मतदान त्यांना?
देणार देणार.
कोणाच्या बोलथापांना बळी पडण्यापेक्षा अशोक भाऊंच्या पाठीशी उभे राहत. सगळ्यांना बक्षीस देऊयात, घेऊन या बक्षीस जेवढ्या. फक्त मुली मुली घेऊ नका बक्षीस, कारण काय माहिती आहे का, जाताना तुम्हाला देणारच आहेत सगळ्यांना.
एक सेल्फी.
वा वा वा, बक्षीस नको, एक सेल्फी.